तुला खरं बोललं की तुला बी कशा मिरच्या लागत्यात ग बाई? आ तुला कसं खरं बोललं की लगेच मिरच्या लागल्या? आ आणि जी खरं आहे ती मी बोलली ग. आणि मला म्हणती किती खोटं बोलशील, किती खोटं बोलशील. अगं खोटं बोलाय मला आवडतच नाही. मूळ पॉइंट म्हणजे खोटं बोलायला मला आवडत नाही. मी तुला किती वेळा सांगितलंय की खोटं बोलायला मला आवडत नाही. मी जी सत्य आहे ना ती बोलत असते. आणि सत्य बोललं ना की झोमतं. ती काय म्हणतात ना, खोटं बोललं की देव पाप करतून, खरं बोललं की मिरच्या लागत्यात, त्यातली गंमत. तर आता राहिला विषय तर भावांना बिघडावायचा, तर बिघडावलं का राहिलं? बिघडलं ना भाव. हा आणि मोठी बहीण, मोठी बहीण, मोठी बहीण. अगं मोठ्या बहिणीच्या नात्यानं मी प्रत्येक वेळेस तुम्हाला आहे ना सावरायचा म्हणजे हीच करायचा प्रयत्न केला, पण तुम्ही कवा कदरच नाही केली मोठ्या बहिणीची. बरं जाऊ द्या, आता राहिली गोष्ट तर आता भावांच्या पण बाबतीत ती झालं. आता राहिला विषय तर मायरूचा, ती बारकी पोरगी, त्या बारक्या पोरीला पण किती बिघडावली हा. आता माझं कसं आहे माहितीये का, मी माझं प्रेम तर नाही दिसत कुणाला, नका का दिसाना, पण माझं कसं आहे, जिथं दाप वळण लावायचं तिथं वळण लावायचं असतं, आणि जिथं बोलायचं तिथं मी बोलते, जिथं जेवढा प्रेम लावायचं तेवढं लावती. असं उत्तू गेल्यावानीच प्रेम लावल्यावर प्रेम नसतं. ती उत्तू गेलेलंच म्हणजे उत्तू येऊस तरच जर जीव लावला तर ती प्रेम लावलेलं असतं का? काही प्रेम कायांच्या मनातून प्रेम असतं, पण ती दिसत नाही. राहिला विषय तर प्रेम ही सगळ्यांनाच असतं, कुणाला नाही असं नाही. पण कसं आहे, जिथली तिथं दापणं दडापणं ही बी आलं पाहिजे. राहिला विषय तर आता ती बारकी पोरगी मायरू, ती शाळेत पण जात नाही. का जात नाही? अति लाड, अति लाड. आणि आता मी माझं कसं आहे माहितीये का, मी आपली जिथं चुकल तिथं आहे ना मी दरडावते ना, मग मी दरडा दरडावल्यावर माझं प्रेम नाही. जी प्रेम आहे ती तिचंच आहे, आपलं प्रेम नाही, असं आहे. पण आज वळण काय असतं ही पण कळायला पाहिजे ना. आज मला पण तीन पुरी आहेत, मला पण तीन पुरी येत, पण काय टायमाला मी पण आती लाड करत नाही. जिथं वळण लावायचं तिथं वळण लावती, जिथं लाड करायचा तिथं लाड करती. उतू जाऊस तरच लाड केल्यावर प्रेम दिसत नाही. ती प्रेम नसतं, ती फालतूगिरी असती, वाया घालवायची. जे लहानपणापासून आपण म्हणतो ना, बाई माझा लय जीव, माझं लय प्रेम, हा पण ती फालतूगिरी म्हणजे वाईट मार पायरीवर चढण्याचं ती लक्षण आहे.
किती वेळा सांगू? आणि तू तुझी बोलत बोलत इज्जत काढायला आता काय बोलावं बाई तुला. खुशाल म्हणती की तू आहे ना माणसाची इज्जत काढणारी बाय. अगं तुझी लायकी बघ, तू काय लायकीची आहे ती बघ. मी तुझी इज्जत काढायला काय का म्हणून काढू तुझी इज्जत? हं? जी खरं आहे ती बोललं की तुला इज्जत वाटती, म्हणजे जी झाकून ठेवल ती इज्जत, आणि जी खरं आहे ती सत्य सांगितलं की ती मग इज्जत काढली. आता झाकून ठेवाय मला जमत नाही ग, नाही तर ठेवलं असतं कुणी काय केलेलं सगळं असं झाकून दडपू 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 ठेवलं असतं मी. तुझी इज्जत नसती मग मी तुला सांगते. आता कसं आहे माहितीये का, खरं बोललं की माणसाला वाटतं इज्जत काढते. हो काढते की मी, खरं बोलल्यावर इज्जतच निघते माणसाची, असं होतं. आता परत दडपून ठेवत जाईन, कशाला सांगत जाईन, तरी पण मी काय गोष्टी म्हणजे अशा दडपूनच ठेवते, मी बोलतच नाही. बोललं की इज्जत निघते माणसाची, बोलत बोलत इज्जत काढणारी बाई. आता मला काय काम ना धंदा, दिवसभर ह्याची इज्जत काढ, त्याची इज्जत काढ, त्याची इज्जत काढ, कामच काय आहे मला दिवसभर. दिवसभर टपोरीवाणी आपलं ह्याचं काढत बस, त्याचं काढत बस, त्याचं काढत बस, ह्योच उद्योग आहे मला. त्याच्यामुळं तुझी इज्जत काढते मी. पण त्या बावळाट आहे ना, बावळाट बाईला मला तुला एकच सांगायचंय की तू कशी आहे माहितीये का, सोयीनुसार सोयीनुसार ज्या वेळेस भावांचा आधार तुटल ना त्यावेळेस तुला बहिणीची आठवण होते. ज्यावेळेस भाव तुला लाटा घालतात का नाही तेव्हा तुला बहीण दिसते, तवर नाही बहीण दिसत. आणि भाव तुझं गोड झालं ना की मग तुला बहीण कडू लागते. पण ज्यावेळेस भावांचं तुटल ना आधार तुझा, ज्यावेळेस भाव अशा लाटा घालतात का नाही तुला, त्यावेळेस तुला बहिणी बहीण आठावती. मग आमची मग बहिणीच्या साईडनं भावांना बसशील तंडत. आणि ज्यावेळेस भाव गोड असतील ना त्यावेळेस भावांबरोबर मिळून बहिणीला तंडत बसशील, अशी तू आहे. तू सोयीनुसार बदलते, तशी मी नाही बदलत. माझा एक आणि ठाम निर्णय असतो, एक म्हणजे एकच. मला लोकांनी किती जरी नावं ठेवली ना तरी जी ठाम आहे ना मी तीच आहे. मी सोयीनुसार मी बदलत नाही. आणि राहिला विषय तर तुझी तारीफ केल्यावर मला वाईट वाटायला की तू जी काय म्हणली की तुला आहे ना स्वतः तर स्वार्थी आहेच, म्हणजे मी स्वार्थी, हो मी स्वार्थी आहे तुझ्या म्हणण्याप्रमाणे, हो स्वार्थी आहे आणि मला स्वार्थीच राहायचं या. तुझ्यासारखं आहे ना अं, दिखाव्याची जिंदगी मला आवडाय आवडत नाही जगायला. मूळ पॉइंट म्हणजे तुझं म्हणणं आहे ना मी स्वार्थी आहे, स्वार्थी आहे म्हणूनच देव मला भरपूर भरभरून देतो या. स्वार्थी आहे म्हणून आज माझ्या जीवनात मला आहे ना सगळ्या गोष्टी मिळते ते स्वार्थी आहे म्हणून. आणि मी काम करत नाही, मी स्वतःपुरता विचार करते आणि स्वार्थी आहे म्हणूनच मला सगळ्या गोष्टी मिळते त्या. का तर मी आहे ना जगाचा विचार करत नाही, स्वतःचा विचार करते, म्हणूनच देव मला भरभरून देतो. पण त्या देवाला माहितीये देवाला माहितीये माझं मन कसं आहे ते, मला तुला सांगायची तर गरज नाही वाटत मला. आणि राहिला विषय तर लोकांचा, तर लोक कशी आहेत माहितीये का, लोकांचं तर सांगूच नको बर का. लोकांना आजकाल खरं पटत नाही आणि खऱ्याला कुणी साथ देत नाही, खऱ्याला किंमत नसती. ही जग आहे ना सगळं खोट्याने भरलेलं आहे, त्याच्यामुळं खोट्याला जास्त मार्केट असतं. सत्य सत्याला पुरावच द्यावं लागत्यात कुठल्या बी गोष्टीला, खोट्याला पुरावं द्यावं लागत नाही. आता मी असं कितीतरी फिल्म पिक्चर ही बघती या, पैशाने सगळे खरेदी केलं जातंय. म्हणजे जर एखादा माणूस सत्याची लढाई लढत असला तरी त्याला खोटं ठरवलं जातं, आणि जर खोटा माणूस असला तर पैशा पुढं सगळं फेल आहे. तशातली गंमत तुझी आहे, पैशा पुढं सगळं फेल. त्याच्यामुळे मी किती जरी जीव तोडून आणि वरडून काय गोष्टी जरी सांगितल्या तरी कुठं कुणाला खरं लागणार आहे का? नाही. त्याच्यामुळे मी फालतूक लोकांना तर स्पष्टीकरण देत नाही, पण तुझ्या प्रश्नाची उत्तरं मात्र मी खंबीरपणे देणार, एवढं लक्षात ठेवायचं. स्वार्थी, तुला स्वतः पुढं कुणी दिसत नाही. हो मी आंधळी झाली, मला दिसत नाही स्वतः पुढं कुणी, कारण की मला कष्ट करून कमवायचंय. माझ्या जीवाला माहित आहे मला किती त्रास होतोय, आणि फुकट्यांना उदळ्या उदळायला माझ्यापाशी नाही तेवढं. माझाच मला संसार का भागावता भागावता माझ्या नाकात नाकात नळ येते. या ज्या वेळेस मला गरज असते मलाच कुणाचा आधार नाही तर मला काय कुणाला पेटवायची ती जाळ झाला त्यांच्यावर काडी वडली मी. आणि राहिला विषय तर माहेरला जाण्याचा, तुझ्याकडे येण्याचा, तर मला हो कसं असतं, मला जिकडं जाऊ वाटेल तिकडं मी जाणार. आणि राहिला विषय तर मी सतत अशी काय कुठं अशी पळत नाही. आता तू कशी म्हणती स्वार्थी आहे, तर माझं ज्या वेळेस काम असेल ना त्याच वेळेस मी घर सोडते, तसं सोडत नाही. आज मी दवाखान्यात पण नाही आली, का नाही आली तर माझ्या डोक्यात काहीतरी विचार चालू असतील, त्याच्यामुळे मी दवाखान्यात आली नाही. तर मला कुठं ह्याच्या त्याच्या दारात जाऊन सारखं बसायचंय तवा आहे ना, माझं दुःख बी संग सुख बी संग. राहिली गोष्ट तर सुखाची आणि दुःखाची, तर माझ्यावर दुःख होतं ना त्यावेळेस सुद्धा मी आहे ना घर सोडली नाही. पण मला माहिती आहे कोणतं माणूस काय लायकीचं आहे, सगळ्यांच्या लायक्या मी बघितलेल्या बघितलेल्या आहेत, सगळ्यांच्या लायक्या बघितलेल्या आहेत. त्याच्यामुळे तू तर ज्ञान गुण शिकवूच नको, तुला सगळी लागते ती का लागते ती, तर तुला सगळ्यांच्या इथं सारखं जावं लागतं. मी जात नाही, विषय संपला. त्याच्यामुळे मी स्वार्थी आहे. आता तुला ज्याचा त्याचा सगळ्यांचं घ्यावं लागतं गुपटून. आणि पैशानी तोंड बंद करायची बस. आणि सांगती काय पैसे, मी नाही उधळाय मोकळी कोणावर, मला लय कष्ट करून कमवावं लागते तर या. आणि मला हजा मजा करायलाच म्हणजे ही नाही, हजा मजा करायला मला टाइम नाही. ती तू करत बस हजा मजा. आणि स्वार्थी बाय मी हाय, तुझ्या म्हणण्याप्रमाणे स्वार्थी आहे ना, हो मी स्वार्थीच आहे. मला माझा संसार चालवायचा त्याच्यामुळे मला स्वार्थीच राहावं लागेल. मी कुठं मोकळी आहे तवा, रोज हिथं झालं की तिथं, तिथं झालं की तिथं करत बसायला. त्याच्यामुळं आहे ना कसं बोलताना जरा विचार करायचा. आणि मोठी बहीण आहे म्हणून कोणच्या लेवलनं तू मोठ्या बहिणीची इज्जत केली तेव्हा तू लागली मला शहाणपणा शिकवाय. मोठी बहीण आहे म्हणून बोलत नाही, मोठी बहीण आहे म्हणून बोलत नाही, सगळं बोलून मोकळी होती. फक्त एवढंच की तुझी बोलण्याची टॅक्ट जरा वेगळी आहे, माझी कशी आहे, माझी जरा स्पष्ट आहे, मी स्पष्ट आहे म्हणून खटाकती, आणि तुझी जरा वेगळी आहे, तुझी बोलण्याची टॅक्ट जरा वेगळी आहे, बाकी दुसरं काय नाही. त्याच्यामुळं काय कोण कसं आहे कोण कसं नाही तू सांगू नको मला, बर का? तू सांगू नको, ती मी ठरवन मला कसं वागायचं, स्वार्थी वागायचं का उधळत हिंडायचं. हा माझ्या माग परपंच आहे, माझा मला परपंच झाला काय म्हणतात, माझंच मला झालंय जड आणि शेजारी म्हणते माझं बाळात पण कर, त्यातली गंमत. तर तू काही मला सांगू नको, तू तुझं बघ आणि हिंड वाटप करत. आणि राहिली गोष्ट तर कुठल्या गोष्टीला झोंबायला तुला झोंबणारच आहे मला माहित आहे, कारण की जी लोक बघतात ना, तू म्हणते ना लोकांनी तुझी तारीफ केल्यावर मला गोड लागत नाही, मला वाटतं की माझ्या समोर आहे ना तिची तारीफ नाही केली पाहिजे, मला काही गरज नाही, मला मेडल जिंकायचं नाही तर, मला मेडल जिंकायचं नाही तर तुझी तारीफ केल्याने मला वाईट वाटायला. एवढं मोठं मेडल का लोकांनी तुझ्या हातात द्यायना पुरस्कार महानतेचा, माझं काही एक म्हणणं नाही. महानतेचा पुरस्कार मिळव, मेडल जिंक, घरात टप्प्या टप्प्या भिताडाला लाव, माझं काहीच म्हणणं नाही. मी जे हाय ते हाय आणि मी हाय ह्यात समाधानी हाय, कळलं ना? त्याच्यामुळं कसं आहे, नको मला बोलायला आवाज जाऊ नको लय. तुला माहित आहे माझं तोंड एकदा ताबा सुटला ना तोंडावनी की मग लय सुटतो, मग मी कंट्रोल करत नाही स्वतःला, तसंच होतं मग माझ्याकडून. एकदा सुटला की सुटला, मग त्याला कंट्रोल करायला लय टाइम जातो माझा. करू दे काम, तुझ्यासारखी तुझ्या मोकळीच्या नादात लागायला मला टाइम नाही आता, माझं काम चालू आहे बाई. तू आहे मोकळी दिवसभर, काय आहे तुझं ना काम ना धंदा, करा हरी गोविंदा, त्यातली गंमत.